व्हिडिओ तमाशा करू राहिले. आपलं खरंच नुकसान होऊ राहिलं. तुम्हाला तुम्हाला असं वाटलं होतं का की बुवा हे प्लॉट लावल्यानंतर आपल्याला दहा हजार रुपये भेटणार म्हणून तुम्ही लावला का प्लॉट? तुम्हाला दोन पैसे कमवायचे होते म्हणून लावला की नाही? मग एखादी कंपनी एखादा प्रोडक्ट जर विकत असेल तर ते नफ्यासाठी विकत की नाही, त्याचं घर चालवण्यासाठी विकत की नाही? मग आपली शेती आहे, बरोबर? मग एखाद्या कंपनीच्या एखाद्या प्रोडक्टची जर फसवणूक झाली तर त्याला दाद मागता येते, बरोबर? मग आपल्याला सुद्धा दाद मागता येते. आता काय झालेलं आहे, आता माझ्या कॉन्टॅक्टमध्ये भरपूर गावचे शेतकरी आहेत, पण ते शेतकरी एकत्र येत नाही आहेत आणि ते एकत्र नाही आल्यामुळं कंपनीचं फावतंय. कंपनीनं काय केलं, सरळ एक लेटर दिलं काल त्या जागदरीच्या शेतकऱ्याजवळ, त्याचा जो भीमराव सोसे का विष्णू भीमराव सोसे असं काहीतरी नाव आहे, त्याचा प्रतिनिधी, त्याच्यावर त्यांनी काय वरी दिनांक टाकला, वरी कंपनीचा लोगो नाही, कंपनीचा लेटर हेड नाही, आवक क्रमांक नाही, जावक क्रमांक नाही, काहीच नाही. प्लेन आपलं ए फोर साईजवर घेतलं आणि त्याच्यावर टाकलं की बाबा मी अमुक अमुक शेतकरी आणि दफ्तरी ऍग्रो प्रायव्हेट लिमिटेड लिहून देणार, लिहून घेणार आणि आम्ही कंपनीचा असा असा प्लॉट घेतला होता, पण आमचं सहमतानं उपटून टाकण्याचं ठरलेलं आहे आणि आम्ही हे प्लॉट उपटून टाकत आहे आणि याचा मोबदला मला मिळालेला आहे. मग मोबदला किती देऊ राहिले? दहा हजार रुपये. पण मोबदला दहा हजार रुपये त्याच्यावर मेन्शन केला का? नाही केला. कंपनीचं काय म्हणणं माहिती आहे का की बा ॲग्रीमेंट केलेली नाही शेतकऱ्यांनी, परंतु ॲग्रीमेंट जरी केलेलं नसलं तरी तुमचा प्रतिनिधी तुमच्या संपर्कात आहे. प्रतिनिधी कोण आहे?
विठ्ठलराव देशमुख.
कुठलचे ते? तुमच्या बाजूला पुरावा देतील कंपनीच्या विरोधात?
नाही.
नाही देणार. त्याचे कॉल डिटेल्स आहेत ना आपल्याकडे, बरोबर?
नाही नाही गेल्या वर्षी पावत्या आहेत तुमच्याकडे.
हा, गेल्या वर्षीच्या पावत्या या सगळ्याच्या आधारे आपल्याला त्याला पकडत आहे.
त्याच्या रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग सगळ्या आहेत ना, आपल्याला प्लॉट दिले.
हा, हे बघा त्याच्यामध्ये आता तुम्ही पंधरा वीस जण आहे, भरोशाचे दहा पंधरा जण आहे, बरोबर?
मला दिले ते पावत्या आहेत, गेल्या वर्षी पैसे दिले त्याच्या पावत्या आहेत, त्या सही आहे त्याच्यावर.
आणि जागदारीचे पन्नास शंभर जण, पन्नास तरी आणतोच मी. आपला हेतू काय आहे की इतका मोठं आता हे सगळे दोन दोन तीन तीन फवारण्या झाल्या, हा दोन दोन तीन तीन पाळ्या झाल्या, लावायचा खर्च, हा खताचे रोज झाले, मग दहा बारा हजार रुपये खर्च झाला.
दहा हजारावर खर्च झाला ऑलरेडी.
आता उपटून तुम्हाला काय येणार त्याच्यात?
हो, बरोबर आहे.
काय येणार आहे? आपलेच बाजू सारखी म्हणजे आता सांबार घेऊन अमुक घेऊ, किती मूर्खपणा आहे हा.
नाही नाही, काहीच नाही होणार.
मग जर एखादी कंपनी तुमच्यावर इतका अन्याय करत असेल तरी बी तुम्ही मुकाटे हसणार आहे का?
काहीच घेतलं. नाही.
तुम्हाला राग येणार आहे की नाही?
हो.
राग येणार आहे की नाही? आपल्याला राग यायलाच पाहिजे.
शंभर टक्के यायला
मागच्या वर्षी दीड लाखाचा दीड लाखाचा चेक
मग
लाख दीड लाखाचं उत्पन्न, दहा हजाराचं उत्पन्न म्हणजे काय असं?
घेणारे आम्ही होतो. दीड लाख दोन म्हणजे पावणे दोन लाख रुपये चेक घेतले आणि यावर्षी डायरेक्ट उपटून टाका म्हणाले. म्हणलं त्याच्या अवघड काय म्हणा.
मग मग ते आता मला काय, मी आपला दिवस बुडून आलो, मला काय नफा थोडा घ्यायच्यात, पण आपली आग होती, आपल्याला सहन नाही होते. हा शेतकऱ्यावर कोणी असा अन्याय करता आला, आपण कुठे बी जातो. नांदेडला एका शेतकऱ्याच्या पोरानं समजा हा कारखाना आहे हो, ही जागा समजा कारखाना पकडा, याच्या पाच किलोमीटर मध्ये अख्खा कापूस काळा होतो. कपिल बोमनाळे नाव त्या पोराचं. त्या पोरानं अमित विलासराव देशमुखचा कारखाना होतो लोहा नांदेडमध्ये. त्या पोरानं त्या कारखान्याच्या विरोधात केस टाकली आणि कुठे टाकली? हरित लवादामध्ये.
नॅशनल ग्रीन ट्रॅब्युनल म्हणतो आपण त्याला, राष्ट्रीय हरित लवाद. तिथं केस टाकली, केस स्टँड झाली. वकिला त्यांना समजून सांगितलं की बाबा मा पूर्ण कापूस काळा होतो याच्या चिमणीच्या धुरानं आणि तो कापूस काळा झाल्यामुळे बाजारात भाव राहतो सात हजार आणि मला भाव मिळतो दोन हजार. लवादान ते ऐकलं, ऐकून घेतलं. दोन वर्ष केस चालली, त्या पोरांनी ती केस लढली, त्याला शेतकरी संघटनेच्या इतर लोकांनी साथ दिली. त्या कारखान्यावर एक कोटी वीस लाख रुपये फाईन टाकला त्या हरित लवादान त्या कोर्टानं आणि चोपन्न लाख रुपये त्या पोराला नुकसान भरपाई दिली. लढला नसता तर मग आपण झक मारून तिथे गेलो, त्याचा व्हिडिओ केला, त्याचा नंबर टाकला.
काहीच नव्हतं.
आणि आता इतर पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कारखाने आहेत किंवा ज्या काही फॅक्टऱ्या बिक्टऱ्या आहेत त्याच्यामुळे जे शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान होतंय, तर या ते लोक आता त्या पोराचा सल्ला घ्यायला लागले आणि ते पोर लोक सुद्धा कोर्टात जायला लागले. म्हणजे काय, शेतकऱ्याचं नुकसान वाचू राहिलं, बरोबर आहे की नाही? आता हा.
भरपाई भेटायला.